नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
इंदिरानगर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. आनंदनगर परिसरात दहशत करून चारचाकी वाहनांची तोडफोड करणारे आरोपी आणि विधी संघर्षित बालक यांना मुद्देमालासह ताब्यात घेतलंय. ज्या परिसरात माजवली दहशत, त्याच परिसरात पोलिसांनी संशयितांना मिरवलंय. दिनांक 16 मे 2025 रोजी स्वराज्यनगर Nashik येथे दहशत निर्माण करून चारचाकी वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. इंदिरानगर पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे अंमलदारांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की दिनांक 16 मे 2025 रोजी स्वराज्यनगर पाथर्डी शिवार Nashik येथे दहशत निर्माण करून चार चाकी वाहनांची तोडफोड करणारे दोन इसम हे सिंहस्थनगर Nashik येथे एका घरात लपून बसलेले. सदर बातमीवरून परिसरात इंदिरानगर पोलिसांनी सापळा रचून आरोपी नामे धनंजय नामदेव कोल्हे, वय 18, राहणार श्रीवास्तव अपार्टमेंट, अंजनगावच्या पाठीमागे Nashik, दीपक राजेंद्र पवार, वय वर्ष 18, राहणार पाण्याच्या टाकीजवळ बजरंगवाडी विल्होळी Nashik यांना पकडून विश्वासात घेऊन बुद्धिकौशल्याचा वापर करून विचारपूस केली असता त्यांनी कबुली दिली आहे की त्यांनी इतर 5 विधी संघर्षित बालकांच्या मदतीने इंदिरानगर पोलीस ठाणे दाखल गुन्ह्यातील 6 वाहनांच्या काचा फोडून स्वराज्यनगर परिसरातील सामान्य नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करून नुकसान केलेले आहे. तसेच वरील विधी संघर्षित बालकांचा दिनांक 18 मे 2025 रोजी अंबड पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात वरीलपैकी 3 विधी संघर्षित बालकांचा सहभाग असल्याचं चौकशीत निष्पन्न केलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे व सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील अंकोलीकर यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी संतोष फुंदे, पोलीस नाईक परदेशी, पोलीस शिपाई सागर कोळी, पोलीस शिपाई अमोल कोथमिरे, पोलीस शिपाई सौरभ माळी, पोलीस शिपाई जयलाल राठोड, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस शिपाई दीपक शिंदे, पोलीस शिपाई योगेश जाधव यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार KR Pawar हे करीत आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.